Kulkarni फूड्सच्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एकदम खमंग खुसखुशीत होणारी दाण्याची पोळी बघतोय. दाणे भाजून घेतले दोन वाट्या, एक वाटी तीळ भाजून घेतले छान खरपूस, थोडंसं कोरडं खोबरं भाजून घेतलं आहे आणि तेलावर बेसन भाजून घेतलं आहे. तर हे असं सगळे जिन्नस आपण एकत्र मिक्सरमध्ये भा वाटून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी दोन वाट्या कणिक घेतली आहे, त्याच्यात एक अर्धी वाटी बेसन घातलं आहे, मीठ घातलं चवीपुरतं. त्यानंतर एक चार चमचे कडक तुपाचं मी मोहन घातलं आहे आणि जरासं गार झाल्यावर हातानं चोळून घेतलं, कणिक मळली आणि तेलाचा हात लावून झाकून ठेवली एक दहा मिनिटं. आता पोळ्या करायला घेतलेल्या आहेत. कणकेचा उंडा केला, त्याच्यामध्ये सारण चांगलं भरपूर दाबून भरायचं, म्हणजे पोळी छान गोड लागते. सारण करतानाच त्यात वेलदोड्याची पुडंही घातली होती आणि छान उंडा बंद करून घ्यायचा. कणिक त्यामध्येच परत एकदा दाबून घेतली आणि कणिक लावून छान पातळ लाटायची आणि मंद गॅसवर, फार नाही, मीडियम गॅसवर त्याला चांगलं तेल लावून भाजून घ्यायची छान. आणि ही अशी कडक होते आणि ती डब्यात वगैरे नाही ठेवायची, जराशी एखाद्या ताटात वगैरे घालून त्याला थंड होऊ द्यायची. आणि आपल्या अशा तऱ्हेनं गरम गरम छान पोळ्या तयार आहेत. Enjoy. Thank you.